महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये खऱ्या अर्थानं रोजगार हमी योजना, फलोत्पादन विकास विभागाचे जे मंत्री आहेत आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्याशी आज आपण भेट घेत आहात बाबा. आणि एकंदरीत आपण सध्या कुठे आहात, कोण्या ठिकाणी ही भेट होणार आहे? आणि
आम्ही सध्या रायगडला आहे आणि सकाळपासून सकाळपासूनच माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेबांच्या भेटीचा तो सांगलीला गेले होते, तर ते आता सांगलीवर निघाले होते.
नमस्कार बाबा.
आता थोड्या वेळामध्ये ते सध्या भेटीसाठी आपल्याला येतात आणि त्यांना आपण आतापर्यंत घरी होतो, पण आता रस्त्यामध्ये त्यांची भेट घेऊन त्यांची तारीख घेण्याचं काम. आपल्याला एक असा प्रश्न आहे की जे मुख्यमंत्री विभाग कार्य प्रशिक्षणाचे विद्यार्थी आहेत त्यांचा जो प्रश्न आहे या सगळ्याच गोष्टीच्या अनुषंगाने आता प्रत्येका दारातमध्ये कलेक्टरला फोन केलं किंवा अधिकारी भडकले जातात, तुकाराम महाराज कोण आहे किंवा काय हा विषय प्रॉब्लेम होतो. पण सगळ्यांच्याच समस्या एकाच छताखाली घेऊन एकाच वेळेस माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा सत्कार ठेवण्याचा एक आपण प्लॅनिंग केलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण त्यांना निमंत्रण मी तुम्हाला सांगत होतो की वारंवार की आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे आणि जर सत्कारासाठी जर तुमची संघटना एक झाली तर ठीक आहे, पण संघटना कुठे एक होत दिसत नव्हती किंवा बाकी थोडी अडचण दिसत होत्या, तर त्या अनुषंगाने आपण या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर जर बघितलं तर हा तर ह्या सगळ्या गोष्टीवर जर विचार केला तर आपण ह्या अनुषंगाने एक विचार केला होता की कुठेतरी हा सगळ्यांचा विषय आपला सर्वांचा विषय आहे म्हणून आपण छत्तीस जिल्ह्यातून सगळे एकत्र आणि मंत्री महोदयांना आपण विनंती करून सांगतो की अशा अशा पद्धतीचा प्रॉब्लेम आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीवर आपण एक एकंदरीत विचार करून ज्या गोष्टी अडचणी आहेत, ज्या गोष्टी प्रॉब्लेम आहेत त्या सगळ्या गोष्टी अनुषंगाने आपण जे केलं तर त्याच मापाने आज रोजी त्याच अनुषंगाने आपण नियोजन केलं होतं की आज नाही, एक महिना लेट झालाय, पण सत्कारासाठी आपण तारीख त्यांची घेण्याचं ठरवलं. जर सगळे आले प्रशिक्षणार्थी, हा कार्यक्रम प्रशिक्षणार्थी माध्यमातून आपण त्या ठिकाणी सत्कार नियोजन करतोय, आपली व्यथा सगळ्या जिल्ह्यातली मांडतोय, सगळा वेगळा एक विचार त्या ठिकाणी हे करण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी मी आज दोन दिवस झालं म्हणजे दोन ते तीन दिवस झालं आपण महाडला आहे.
साधारणतः आपली ही जी भेट आहे तर ती किती वेळामध्ये होणार आहे म्हणजे, आणि ऑनलाईन असलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांना ही लिंक जास्तीत जास्त शेअर करण्यासाठी विनंती करतो की भरतशेठ गोगावले साहेब यांची भेट होणार आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण लाईव्ह बोलणार आहोत, बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत बाबांच्या माध्यमातून.
हा कारण कारण
आणि बाबा जे काही बोलणार आहेत भरतशेठ गोगावले साहेब यांच्यासोबत, कारण की पाच महिन्याचा जो कार्यकाळ वाढलेला आहे तो कार्यकाळ वाढीचा विषय खऱ्या अर्थानं कॅबिनेटमध्ये आपल्या खात्याच्या मंत्री महोदयांपेक्षा सुद्धा महत्वाची भूमिका ज्यांनी निभावलेली होती ते असे आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब आहेत आणि त्यांनी आपला विषय हा मार्गी लावलेला आहे खऱ्या अर्थानं. आता जसा एक मेसेज आलेला आहे की बीडमध्ये जॉईनिंग नाही झाली किंवा आणखी काही प्रशिक्षणार्थींचे प्रॉब्लेम आहेत, तर हे सगळ्या समस्या आता तुकाराम बाबा माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्यासमोर मांडणार आहेत. आणि सोबतच एका भव्य कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदय आणि भरतशेठ गोगावले साहेब यांची तारीख घेण्यासाठी बाबा प्रयत्नरत आहेत. मग बाबांनी आता सांगितल्याप्रमाणे एकतर प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी म्हणून किंवा मग एक एक सार्वजनिक कार्यक्रम जे बाबा नेहमी घेत असतात त्या अनुषंगाने एक सार्वजनिक सत्कार सोहळा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा ठेवायचा आहे आणि मग त्या अनुषंगाने आपला प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून पुढची चर्चा माननीय मंत्री महोदयांसोबत करायची आहे. तर जसं बाबांच्या शब्दामध्ये सांगायचं झाल्यास की आता तुम्ही जेवायला वाढलेलं आहे, आता पुन्हा मागू नका असं म्हणू नका, तर तशी जी भूमिका आहे ती बाबा मांडणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये ऑनलाईन असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतो की ही लिंक जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवा. तसं आपण कधी म्हणत नाही की तुम्ही शेअर करा, परंतु आज करा, कारण की माननीय मंत्री महोदय आपल्या चॅनलला जर लाईव्ह आले तर त्यांना आपला प्रशिक्षणार्थींचा आकडा दिसला पाहिजे. नाहीतर असं नको व्हायला की सहा लाख सव्वा लाख मुलं आहेत आणि पाच पन्नास शंभर मुलं लाईव्ह आहेत, तर ते योग्य व्हायला नको. बरोबर बाबा?
बरोबर बरोबर बरोबर. तर आता सगळ्यात विषय असा आहे की आपल्या सगळ्यांचा प्रश्न जो आहे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या अँगलने आपण वारंवार त्या सगळ्या गोष्टी आपल्याला अं, त्याही त्या ठिकाणी करतो. लेवलला जायचं आहे किंवा राज्य लेवलला जायचं आहे. तर रात्री पण आलो होतो आम्ही, रात्री पण काही भेट झाली नाही, रात्री सांगली दौरा होता त्यांचा आणि म्हणून आम्ही परत थांबलो. सकाळी आज या ठिकाणी भेट होते, अं, सकाळपासून थांबलो आपण दहा वाजल्यापासून, तर आता थोड्या वेळामध्ये भेट होऊन जाईल आणि भेट झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी फायनल होतील. पण ह्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राचा जो विषय आहे मुख्यमंत्री वा कार्यप्रशासनाच्या विद्यार्थ्यांचा, ज्या वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या स्तरामधून ज्या पद्धतीने तुम्ही जे प्रश्न सांगितले की काही लोकांकडून पैसे घेतले गेलेले आहेत, काही लोकांच्याकडून तीन तीन हजार रुपये घेतले गेलेले आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण त्या छताखाली एका फ्लोअर खाली म्हणजे एका ठिकाणी तो मांडू शकतो आपण. त्यासाठी स्वतंत्र व्यासपीठ उभा करण्याचा आपला प्रयत्न आहे की आता आपले विद्यार्थी जातात कुठले तरी मंत्री महोदय आले त्यांना जाऊन भेटायचं, त्यांना पत्र द्यायचं, त्यांनी घ्यायचं आणि ते ठेवा म्हणायचं, मग पुढे लोकांना बाजूला ढकलून द्यायचं, अशी जी काही परिस्थिती झाली असं न होता स्वतंत्र व्यासपीठ आणि स्वतंत्र आपली त्या ठिकाणी मुख्यमंत्री वा कार्यप्रशासनाच्या विद्यार्थ्यांची व्यथा मांडण्यासाठी स्वतंत्र व्यासपीठ उभा करण्यासाठी आणि त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समस्या एका छताखाली मांडण्यासाठी आणि त्यांच्या शब्द तोंडातून शब्द ओधून घेण्यासाठी की बाबा येणाऱ्या काळामध्ये पाच महिन्यानंतर देखील आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, शंभर टक्के तुमच्यासाठी काहीतरी सकारात्मक दृष्टीतून प्रयत्न करू, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी आपण मांडणार आहोत आणि त्यासाठी आपला हा प्रयत्न असणार आहे.
बाबा, मागचा जो कार्यकाळ वाढलेला होता त्यामध्ये खूप महत्वाची भूमिका माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी निभावलेली होती.
हा.
आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं लक्ष्मण लक्ष्मण भगवानांना बाण नंतर संजीवनी बुटी आणण्याचं काम हनुमंतरायांनी केलं, तशाच पद्धतीनं ऐन वेळेवरती आपल्याला ज्या वेळेला योजना आता बंद पडणार होती, प्रशिक्षण संपणार होतं आणि आपला विषय कॅबिनेटमध्ये कोणी मांडायला तयार नव्हता, अशा वेळेस भरतशेठ गोगावले साहेबांनी सांगितलं आणि तो विषय आपला मार्गी लावून घेतला. खरं तर ही फार मोठी भूमिका होती.
बरोबर.
आणि ज्या वेळेला आपण देहू देहू वरून मुंबईकडे मार्गस्थ होतात त्यावेळेला सुद्धा भरतशेठ गोगावले साहेबांनी वारंवार विद्यार्थ्यांशी व्हिडिओ कॉलवर सुद्धा संपर्क साधला अधिवेशनाच्या काळामध्ये.
हं. हो. हा. नाही, तुम्हाला काय सांगितलं की मुलांचा टाइम कुठेतरी सरळ आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अनुकूल होतात, अनुकूल परिस्थिती चालू आहे सध्या. फक्त कुठेतरी हा विषय मार्गस्थ लागावा हीच एक माफक अपेक्षा त्या ठिकाणी मनामध्ये, आणि त्या अनुषंगाने आपला प्रयत्न असणार आहे. सर. एक फोन करतो. हा, बघितलं बघितलं.
बाबा गोगावले हे सुद्धा अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातून येतात आणि त्यांनी सुद्धा गरिबी काय असते ही बघितलेली आहे.
आपण
त्यांच्या मुलाखतीमधून सुद्धा ते हा
एकच मिनिट सर, त्यांना फोन लावतो साहेबांना, कुठं जरा बघून आमचं जरा. हॅलो, त्यांचा फोन आला. हॅलो साहेब, तुकाराम महाराज बोलतोय. अरे येतील साहेब दोन मिनिटात. तोपर्यंत आमचे ऋषी पवार साहेब आहेत, ते आहेत, त्यांच्याशी पण बोला. आणि जे प्रशिक्षणार्थी रायगड जिल्ह्यामधले आहेत, त्यांचे वडील माझ्यासोबत आहेत. आणि आमचे जे स्वामी समर्थ केंद्राचे जे सकपाळ महाराज आहेत, दादा आहेत, ते पण आपल्यासोबत आहेत. आणि गेली वीस वर्ष तब्बल गावचं राजकारण, सरपंच या पदावरती, बाकी ह्या सगळ्या गोष्टी बघितलं तर हे सगळेच मंडळी माझ्यासोबत आहेत. आणि एक चांगला निर्णय ह्या ठिकाणी होण्याचा प्रयत्न करतोय आपण. आणि आपली सुद्धा आपल्याला देखील सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी किंवा आपले वेगवेगळे मुद्दे जे आपण सांगितलेले आहेत हे सगळे मुद्दे मी ऐकतोय सर, पण माझ्या ऐकल्यानंतर पुढे पण जाणं गरजेचं आहे, लोकांच्या पर्यंत पोहोचणं पण गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत सर. त्यामुळे आपला परिपक्वपणे प्रयत्न असेल.
ऋषी पवार आपले प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात.
नांदेड जिल्हा संकली शिक्षण विभागाला जॉईन दिले आणि चार दिवसात काढून टाकले कामा कामावरून, का बरं?
आज सर हे काय चाललंय मला हे समजत नाही सर.
नाही, ते शिक्षण विभागाचा प्रॉब्लेम आहे बाबा.
असं आहे का?
त्यांनी जुलैमध्ये सांगितलं जॉईन करून यायला.
हा.
आपण आधी खूप वेळा म्हणून राहिलो होतो विद्यार्थ्यांना की तुम्ही जॉईन करून घ्या, पण मुलं बसले तीस तारखेच्या भरोशावर. हम बैठे भगवान भरोसे, भगवान बैठे हमारे भरोसे, असं झालं ते.
हा.
आपण फार खूप वेळा सांगत होतो जिल्हा सहाय्यक आयुक्तांना विचारा विचारा. आता त्र्यंबक भाऊ किती वेळा गेले होते जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये, याची चौकशी करावं लागेल आता.
आणि नाही सर, मला काय म्हणायचं आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पण पाहिजेत ना सर. त्या गोष्टीवरती मार्ग निघाला पण गरजेचं
नाही, याच्यात आहेत म्हणा, म्हणजे जबाबदार अधिकारी पण आहेत आणि सोबतच आपला हलगर्जीपणा सुद्धा कारणीभूत आहे.
सर आले सर, एक मिनिट.
हो हो.
जर ऋषी सर, ऋषी बोलतो, ऋषी बोलतो.
माननीय भरत गोगावले यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याशी सुद्धा ते चर्चा करणार आहेत, म्हणजे आपण तसं त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आदरणीय भरत शेठ गोगावले, राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री, आणि बघा तुम्ही बघू शकता आदरणीय भरत शेठ गोगावले साहेब हे लाईव्ह आपल्यासोबत जुळले जाणार आहेत.
नमस्कार सर.
हा ऋषी,
हा सर, बाबा आता गाडीमध्ये प्रायव्हेट चर्चा बोलतो. गाडीमध्ये चर्चा करण्यासाठी गेलेले आहेत. ते फिक्सिंग आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये होत आहेत.
काय म्हटलं ऋषी, एकदा पुन्हा एकदा सांग.
सर.
हा हा आलेत भरत शेठ?
हो.
अच्छा, हा.
हा.
बाबा गाडीमध्ये गेले का बोलायला?
हो, बाबा गाडीमध्ये बोलायला गेलेले आहेत चर्चा करण्यासाठी.
अच्छा अच्छा, बरं.
हां.
अच्छा.
हां.
हरकत नाही, हरकत नाही. आता मंत्री महोदयांचा ताफा म्हटल्याच्या नंतर आपल्याला सर्वांना तिथे जाणं शक्य नाही, परंतु ऋषी पवार हे आपल्या रायगडमध्ये प्रशिक्षणार्थी आहेत. अतिशय सुंदर काम त्यांच्या मार्गदर्शनामध्ये, त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी होत आहे. आणि तुम्ही समोर जो ताफा दिसत आहे तुम्हाला, तो माननीय मंत्री महोदय भरतशेठ गोगावले साहेबांचा आहे. आणि भरतशेठ गोगावले साहेब जे आहेत तुकाराम बाबांसोबत चर्चा करत आहेत. आपण प्रयत्न करत आहोत की लाईव्ह चॅनलवरती येऊन भरतशेठ बोलतील. तुकाराम बाबा त्या संदर्भामध्ये बोलत आहेत, बघूया शक्य झालं तर. कारण की यापूर्वी सुद्धा भरतशेठ गोगावले साहेबांनी महाराष्ट्रामधील विद्यार्थ्यांसोबत चर्चा केलेली आहे. आपण पुन्हा एकदा प्रयत्न करतोय की आपल्या या छोट्याशा गुरुजन चॅनलवरती येऊन माननीय भरतशेठ गोगावले साहेब बोलतील. भरतशेठ गोगावले साहेब, आपल्याला सर्वांना माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की जो आपली मुदतवाढ झालेली आहे, कार्यकाळ वाढलेली आहे आणि आपल्याला पुढचा पाच महिन्याचा कार्यकाळ वाढलेला आहे. ॲक्च्युली आपण अकरा महिन्याची मागणी केली होती, परंतु प्रशासकीय स्तरावर अनेक अडचणी असून सुद्धा आपल्याला ती त्या ठिकाणी पाच महिन्याचा आपल्याला कार्यकाळ वाढून मिळाला. आणि तुम्ही बघू शकता की माननीय मंत्री महोदयांचा ताफा हा फक्त तुकाराम बाबांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी थांबलेला आहे. हे ऋणानुबंध आहेत तुकाराम बाबांचे आणि आदरणीय भरतशेठ गोगावले साहेबांचे. एक कॅबिनेट मंत्रीपदाचे व्यक्ती तुमचा पूर्ण ताफा थांबवून आदरणीय तुकाराम बाबांशी या ठिकाणी चर्चा करत आहेत आणि ही अतिशय चांगली बाब आपल्या सर्वांसाठी आहे. सकारात्मकपणे आदरणीय भरत शेठ साहेब यांची वेळ घेण्याचा प्रयत्न आदरणीय तुकाराम बाबा करत आहेत आणि निश्चितच आपण या प्रयत्नामध्ये कुठेतरी यशस्वी होऊ अशी एक मनामध्ये आशा आहे, अपेक्षा आहे. ऑनलाईन असलेल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी हा व्हिडिओ आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांसोबत शेअर करावा अशी ॲक्च्युली आपण कधी म्हणत नाही की शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब वगैरे करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. पण जर समजा भरतशेठ गोगावले साहेब यांनी जर आपल्याला लाईव्ह या ठिकाणी बाईट दिली तर मी सर्वांना विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. महाराष्ट्र कॅबिनेट बद्दल काहीतरी बोलत असतील तर त्या संदर्भामध्ये हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला पाहिजे. आणि म्हणून आता भले आपले सव्वा लाख प्रशिक्षणार्थी आहेत, ऑनलाईन सध्या पंच्याहत्तर आहेत, आपला एक एक प्रशिक्षणार्थी लाखाच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे पंच्याहत्तर विद्यार्थी जरी ऑनलाईन असले तरी सुद्धा पंच्याहत्तर लाखासारखे आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
त्यामुळं सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचे देखील मी मनापासून आभार मानतो की आपण सर्वजण जोडलेले आहात आणि हा आकडा वाढवण्यासाठी मदत करत आहात. समोर जो तुम्हाला ताफा दिसत आहे तो माननीय मंत्री महोदयांचा आहे. पगार झालेला नाहीये, जॉईनिंग झालेली नाहीये, अशा अनेक अडचणी निश्चितच आहेत. तर आपण त्याही अडचणी संदर्भामध्ये तुकाराम बाबा माननीय मंत्री महोदयांशी चर्चा करत आहेत. माननीय मंत्री महोदय यांच्यासोबत प्रचंड सेक्युरिटी असते, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून आता बघा माननीय भरतशेठ गोगावले साहेब आपल्या चॅनलवरती लाईव्ह येणार आहेत.
हा, अं, काळजी करू नका. घ्या, एकच मिनिट.
साहेब नमस्कार.
हॅलो, नमस्कार तुम्हाला सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र.
साहेब आप कसे कसे आहात साहेब? आपण पहिला प्रश्न, आणि एवढ्या धावत्या उन्हामध्ये तुम्ही तब्येतीची काळजी घेत जावा.
आतापर्यंत बरं आहे, बाबांची कृपा आशीर्वाद आहे. हो आहे, काळजी नाही, हे सगळे आहेत ना संत मंडळी पाठीमागं.
साहेब आपण <laughs> बरोबर साहेब, आपण प्रचंड गरिबीमधून इतकं शून्यामधून विश्व निर्माण केलंय.
<clears throat> बाकी सांगा.
आता ही सगळी गरिबांची मुलं आपल्याकडून खूप आस लावून आहेत.
करतोय, आमचा जेवढा प्रयत्न आहे चांगलं करायचं तेवढं आम्ही करतोय शिंदे साहेबांच्या माध्यमातून. काळजी करायचं कारण नाही आहे.
साहेब, मागच्या वेळेसचा जो कार्यकाळ वाढला तो फक्त तुमच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळेच वाढला. याच्याबद्दल एक लाख म्हणजे सव्वा लाख प्रशिक्षणार्थी बांधवाच्या वतीनं आपले आभार मानायचे आहेत.
ओके, धन्यवाद.
Okay sir, okay,
yes.
ठीक आहे.
सर.
आपले प्रशिक्षणार्थी बांधव ऋषी आहेत आणि भरत गोगावले साहेब आज आपल्याला पुन्हा एकदा बोललेले आहेत गुरुजन चॅनलवरती. कॅबिनेट मंत्री आपल्या एखाद्या योजनेसंदर्भात बोलणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि माननीय तुकाराम बाबा त्या ठिकाणी स्वतः गाडीमध्ये आहेत आणि आपले जे ऋषी पवार आहेत, रायगडचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत प्रशिक्षणार्थी सुद्धा आहेत. त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि कौतुक सुद्धा करतो. आणि निश्चितच आपला प्रश्न मार्गी लागण्याच्या दृष्टिकोनातून ही आजची भेट खूप महत्वाची आहे असं म्हणायला हरकत नाही. आदरणीय भरतशेठ गोगावले साहेबांना आपण विनंती केलेली आहे की हा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
हा मॅडम,
भरतशेठ गोगावले साहेबांनी सुद्धा प्रचंड गरिबीमधून शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपलीही या सर्व गरीब मुलांची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
ते आपले दोन आपले जे मुलं आहेत
आणि साहेब म्हणाले की शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे जे म्हणून शक्य होईल ते ते म्हणून आपण करण्याचा प्रयत्न करू.
मुलांना.
बुलढाण्यामध्ये सुद्धा आपण प्रशिक्षणार्थी बांधवांनी भेट घेतली होती माननीय शिंदे साहेबांची, आणि त्याही ठिकाणी आपला हा प्रयत्न होता की माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपला हा प्रश्न मार्गी लागावा.
आपण बघूयात, माननीय मंत्री महोदय आपल्याला लाईव्ह दिसू शकतात या ठिकाणी.
ओपन करून घ्या, तुम्ही मला कळवा.
समोरच
त्या ओपन झालं परवा, ते आता करते ते काय आस्थापनेला ते माहिती नाही ना पडत.
माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्याशी चर्चा पवार करत आहेत आणि समोर सेक्युरिटी सुद्धा आहे आणि साहेबांना निघायचं सुद्धा आहे. तुकाराम बाबांनी सुद्धा त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
सांगू का?
आपल्याला सुद्धा अगदी वीस ते तीस सेकंद साहेब बोललेले आहेत. मंत्री महोदयांचा दिवसातून तीस सेकंदाचा जरी वेळ असेल तरी फार मोठा वेळ आहे.
हा, ते करतो ना. आता काय झालं, त्या बातम्या
महत्वाचं हे नाही की आपण किती वेळ बोललो, महत्वाचं हे की आपला प्रश्न मार्गी लागला का नाही,
बोले आभारी.
परंतु प्रश्न मार्गी लागणं हे महत्वाचं. आणि त्यानिमित्तानं त्या दृष्टिकोनातून सातत्यानं तुकाराम बाबा असतील, बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, हरिभाऊ राठोड सर असतील, अनुप चव्हाण सर असतील, यांच्या मार्गदर्शनामधून सातत्यपूर्ण प्रयत्न सुरू आहेत. ही आपली एक चांगली जमेची बाजू म्हणावी लागेल. आणि आपण आता निश्चितच प्रयत्न करूयात की हा जो प्रश्न आहे तो आपला लवकरात लवकर मार्गी लागेल. या दृष्टिकोनातून हे सातत्यपूर्ण प्रयत्नांची पराकाष्ठा या ठिकाणी सुरू आहे. थोड्याशा अडचणी निश्चितच आहेत, परंतु अडचणीवरती मात करून आपण पुढची वाटचाल निश्चित करू शकतो असा आत्मविश्वास आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहेत.
कुठला वार? टायमिंग.
आणि भरतशेठ गोगावले साहेब या ठिकाणाहून आता निघत आहेत. परत एकदा पुन्हा तुकाराम बाबा त्यांच्याशी बोलत आहेत आणि नेमकं काय बोलणं झालेलं आहे तुकाराम बाबांचं आदरणीय भरतशेठ गोगावले साहेबांसोबत, याच्याबद्दल आता आपण सविस्तर बाबांसोबतच चर्चा करणार आहोत.
हा सर बोला. सर बोला. Hello sir.
हा बाबा,
सर सर बोला सर.
बाबा आपली भेट झाली. आपण गुरुजनवरती पुन्हा दुसऱ्यांदा माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांना खरं पाहिलं तर मागच्या वेळेला थोडं नेटवर्क कमी होतं, आज मात्र सर्व त्यांच्या म्हणजे आपल्याला ते दिसलेत आणि व्यवस्थित बोलणं झालं.
हो
बाबा, आपलं एकंदरीत काय बोलणं झालेलं आहे आदरणीय साहेबांसोबत?
साहेब, सतरा तारीख फायनल करतोय आपण. Hello sir. Hello sir.
हा बाबा,
सतरा तारीख फायनल करतोय साहेब, सतरा तारीख.
सतरा मे.
सतरा मे.
अच्छा,
अजून कोण मंत्री मध्ये भेटतात बघून त्या मापाने, पण एकनाथ शिंदे साहेबांची पण देखील आपण तारीख त्या ठिकाणी घेतो आणि भरतशेठ गोगावले साहेबांची पण तारीख त्या ठिकाणी झाली सोळा सतरा अशी पद्धत आहे.
सोळा किंवा सतरा.
सोळा किंवा सतरा. तयारी लागा सर. सगळ्यांचे प्रश्न सगळ्या
हा, नक्की नक्की बाबा, नक्की घेणार.
काय वाटतं सर सध्या? मी तुम्हाला बोललो होतो की बाबा की त्या अनुषंगाने प्रयत्न करणं गरजेचं आहे.
हो. नाही, ही आजची भेट होणं फार आजची भेट होणं फार गरजेचं होतं आणि ती भेट त्या ठिकाणी आज म्हणजे झाली, त्यामुळे ही अतिशय आनंदाची आणि सकारात्मक जमेची बाजू म्हणावी लागेल प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी.
बोला. नाही, खूप महत्वाचा विषय होता सर आजचा.
बरोबर.
गरजे.
हो हो. हो. बरोबर. बाबा, हा, बोला बाबा, बोला बोला. अरे बाबा. तहान भूक विसरून या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांचा हा लढा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपलं नेतृत्व आणि सातत्यानं धडपडत आहे, कार्यरत आहे. बाबांच्या सोबत सध्या बीड आपल्या रायगड जिल्ह्यामधील प्रशिक्षणार्थी सुद्धा मोठ्या संख्येने आहेत.
हो सर. आता तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावं एवढीच अपेक्षा आहे सर.
बाबा भरतशेठ कमी बोलतात परंतु कामातून जास्त बोलतात, असं एकंदरीत दिसून येतं त्यांच्याविषयी. Hello. Hello.